बारा मराठी महिन्यांच्या बारा कथा या मालेतली कथा भाद्रपद चतुर्थी आधुनिक गणेशोत्सव. लेखिका सुधा हुजूरबाजार तुंबे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. भाद्रपद चतुर्थी आधुनिक गणेशोत्सव. हॅलो आई, जरा घाईत आहे मी. मला सांग की मी जर माझ्या पुण्याच्या घरी यंदा गणपती आणला तर काही समस्या तर येणार नाही ना? कारण आपला घरचा गणपती मी अमेरिकेत असताना तो चुलत चुलत घराण्यांकडे सुपूर्त केलायस. मग जर मी आणला तर डुप्लिकेशनची समस्या नको आहे काही? समीर, किती दिवसांनी तुझा आवाज ऐकलाय, बरं वाटलं आवाज ऐकून. आणि तुला गणपती आणावासा वाटतोय याचा आनंद झालाय रे. नक्की आणतो. तसंही यावर्षी रघुकाकांची फॅमिली इथं नाही आहे, ते गेलेत ऑस्ट्रेलियाला. त्यामुळं मीच आपल्या घराण्याचा हा गणपती आपल्या बोडस गुरुजींच्या देखरेखीखाली बसवणार होते. आता तू पुढाकार घेऊन पुण्याच्या घरी बसवणार असशील तर माझं काम सोपं झालं आणि गणपती पावला असंच म्हणेन मी. रमाबाईंना समीर त्याच्या स्वतःच्या घरी पुण्याला गणपती बसवतोय या कल्पनेनं आनंदाश्रू आवरेनासे झाले. आपल्या देवधर्म वगैरेवरती विश्वास नसलेल्या समीरला अचानक घरात गणपती बसवायची बुद्धी कशी काय झाली, हा मेंदूचा भुगा करणारा प्रश्न शेवटी त्यांनी मनातून काढून टाकला आणि गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी आपल्या साताऱ्याच्या वडिलोपार्जित घरीच सुरू केली. म्हणजे वस्तूंची यादी, पूजेचं सामान, चांदीची पूजेची उपकरणी, भांडी, तसंच चांदीच्या जेवायच्या ताटवाट्यांचा सेट, बोडस गुरुजींकडून त्यांच्या पुण्याला राहणाऱ्या पौरोहित्य करणाऱ्या साडूंचा फोन नंबर आणि बरंच काही आपल्या डायरीत लिहून ठेवलं. नंतर उगीचच हे राहिलं आणि ते राहिलं असं नको व्हायला. कधी नव्हे तो तब्बल पंचवीस वर्षांनी गणपती बाप्पा स्वतःच्या म्हणजे श्रीधर आपटेंच्या वंशात परत येणार होता. रमाबाईंचे पती श्रीधर आपटे हे आपटे कुटुंबातल्या परंपरेनुसार घरातल्या त्यांच्या पिढीतला पहिला वंशाचा दिवा असल्यामुळं सगळे देवधर्म कुळाचार त्यांच्याकडे आले होते. रमाबाईंनी आपल्या सासरी एकत्र कुटुंबात त्यांच्या मोठ्या चुलत सासूबाईंबरोबर राहून बघून मदत करत कुळाचाराचे धडे गिरवले होते. रमाबाईंना आपल्या संस्कृतीचा परंपरेचा अभिमान होता. स्वतः लग्नानंतर घरातल्यांच्या प्रोत्साहनानं आपल्या चुलत नंदांबरोबर महाविद्यालयात जाऊन त्यांनी मानसशास्त्रातली पदवी मिळवली होती. पुढं शिकणं समीरच्या जन्मानंतर जरा कठीण झालं.
समीर हा लग्नानंतर तब्बल दहा वर्षांनी झाला होता. तो लवकर म्हणजे सातव्या महिन्यात जन्माला आल्यामुळं खूप अशक्त होता. आपटे कुटुंबियांना पुत्रजन्माचा खूप आनंद झाला. आत्तापर्यंत सगळ्यांना मुलीच झाल्या होत्या. परंपरेनुसार प्रत्येक पिढीतल्या पहिल्या मुलाकडं देवाधर्माची जबाबदारी असल्यामुळं समीरच्या जन्मानंतर श्रीधर आपटेंची जबाबदारी पेलायला समीर आला होता. या सगळ्या गोष्टींवर नंतर घरात किती वाद झाले ते आठवून रमाबाईंचं मन विषण्ण झालं. आज त्या चांदीची पूजेची उपकरणे धुताना कधी नव्हे ते भूतकाळात रमल्या होत्या. समीरच्या पिढीतला समीर हाच एकमेव वंशाचा दिवा होता. घरात इतर सगळ्या मुलीच होत्या, त्यामुळं खूप लाडाकोडात समीर वाढला. जात्याच अभ्यासात हुशार होता तो. त्याबरोबरच पाठांतर, अवांतर वाचन, खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम यामधलं प्रावीण्य आणि भरीसभर म्हणून शाळेतला आदर्श विद्यार्थी होता तो. समीर जसजसा मोठा होत गेला तसतसे त्याचे विचार घरातल्या कुळाचार, देवधर्मापासून भरकटू लागले. श्रीधरराव सातारच्या कोर्टातले नामवंत वकील होते. आपटे कुटुंबात वकिली हा पिढीजात वारसा होता. त्यामुळं तिसऱ्या पिढीतला समीरही वकील होणार असं गृहीत होतं. पण समीरनं बारावीनंतर स्वबळावर इंजिनिअरिंगला I I T मुंबईत प्रवेश मिळवला. समीर मुंबईला शिकायला गेला आणि त्याचे भारताविषयीचे विचार कटू होत चाललेत असा संशय रमाबाईंना येऊ लागला. सुट्टी मिळाली की सुरुवातीला घरी येणारा समीर मोठ्या सुट्टीतसुद्धा अभ्यास तसंच परदेशी शिकायला जाण्यासाठी लागणारी जी आर ईची तयारी करण्याच्या सबबीखाली वसतिगृहात राहू लागला. अधनमधनं रमाबाई, श्रीधरराव मुंबईला जाऊन त्याला भेटत असत. रमाबाई त्याला आवडणारा खाऊ घेऊन जात असत. पण समीरनं मला या गोडधोडात इंटरेस्ट नाही, तसंच तुम्ही आलात की माझ्या अभ्यासात व्यत्यय येतो असं स्पष्ट सांगून रमाबाईंचं मन दुखावलं होतं. श्रीधररावांनी त्याची बाजू घेत सांभाळून घेतलं होतं. पण समीर परदेशी स्थित होणार हे चित्र जवळपास स्पष्ट होतं आणि झालंही तसंच. I I टीच्या गोल्ड मेडलनं समीरला अमेरिकेतल्या संगणक क्षेत्रात अग्रगण्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कंपनीत लगेचच नोकरी मिळाली आणि आणि समीर त्याच्या स्वप्नपूर्तीसाठी अमेरिकेला गेलाही. आपटे मंडळी, नातेवाईक नाखुश होते या निर्णयावर, पण इलाज नव्हता. श्रीधरराव आपटे कुटुंबियांना आता घरचे गणपती तसंच इतर कुळाचार त्यांच्या माघारी कोण करणार अशी चिंता होती. समीर लग्नानंतर अमेरिकेत का होईना पण आपले सणवार कदाचित चालू ठेवील अशी अजूनही इतरांना आशा होती. समीरसाठी महाराष्ट्रातली एखादी सुविद्य सुशील मुलगी शोधावी आणि तिच्यावर आपला संसार सोपवावा अशा विचारांनी रमाबाईंनी आपलं वधू संशोधन कुणालाही न सांगता चालू केलं होतं. लग्नकार्यात त्या तशा मुलींना हेरून त्यांची चौकशी करत असत.
समीरनं अचानक अमेरिकेतली नोकरी सोडून पुढच्या प्रगत शिक्षणासाठी एम I T या जगप्रसिद्ध संस्थेत प्रवेश घेतला आणि मग त्याच्या लग्नाचा विषय रमाबाईंनी मनातून काढूनच टाकला. त्यानंतर समीर शिक्षण आणि नवीन अत्युत्तम नोकरी अशा सबबीखाली कधीही भारतात आला नाही. त्यानं कॅलिफोर्नियात मोठं घर घेतलं होतं. गाडी, बंगल्याचे काही फोटो पत्राबरोबर त्यानं पाठवले होते. अधनमधनं फोनही होत असत, पण ते तेवढ्यापुरतंच. समीरनं आपल्याबरोबर संगणक क्षेत्रात काम करणाऱ्या अमेरिकन आयरिश मैत्रिणीशी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि मग आपटे कुटुंबियांचे समीरशी असलेले थोडेफार संबंधही दुरावले. लग्नाच्या निमित्तानं रमाबाई आणि श्रीधरराव कॅलिफोर्नियाला गेले. समीरच्या ख्रिश्चन पद्धतीनं चर्चमध्ये केलेल्या विवाहात कालाय तस्मै नमः असं म्हणत सहभागी झाले. पण समीर, आयरिश सुनबाई तसंच तिच्या कुटुंबियांना त्यांच्या असण्या नसण्यानं फरक पडला नाही हे प्रकर्षानं जाणवून त्यांनी समीरशी कमीत कमी संबंध ठेवण्याचा निर्णय घेतला. आणि मग अधिक दुःख उगाळत न बसता दोघांनी जमेल तितकं अमेरिका दर्शन आनंदानं केलं. साताऱ्यात परतल्यावर काहीही विषय न काढता श्रीधरराव आपल्या वकिलीत रमले आणि रमाबाईने आपलं मानसशास्त्रातलं शिक्षण सुरू केलं. पदव्युत्तर समुपदेशनाचा कोर्स करून विद्यार्थ्यांच्या तसंच विशेष मुलांच्या पालकांच्या समुपदेशक म्हणून त्यांनी जोमानं काम सुरू केलं. समाजसेवी संस्था स्थापन केली आणि मग आजूबाजूच्या गावातूनही गरजू विद्यार्थी तसंच बायकांना मानसिक आणि आर्थिक मदत देऊन आपल्या पायावर उभं राहण्यासाठी व्यावसायिक प्रशिक्षण केंद्र उभारली. बचत गट सुरू केले आणि बघता बघता त्यांचं नाव पंचक्रोशीत गाजू लागलं. अदनबंद समीरची ईमेल येत असायची. मुलगा मुलगी असं समीरचं चौकोनी कुटुंब झालं होतं. फोटोही असत, पण रमाबाई श्रीधरराव तेवढ्यापुरतं कौतुक करायचे आणि मग आपल्या कामात असले आंतरजालीय संबंध विसरून जायचे. समीर कधीही भारतात आला नाही, अगदी कामानिमित्तानंही नाही. काळ पुढं पळत होता. घराचे कुळाचार श्रीधरराव रमाबाईंनी चालू ठेवले होते, पण श्रीधरराव अचानक हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने गेले. तेव्हा समीर एका मोठ्या प्रोजेक्टसाठी चीनला गेला होता. त्यामुळं अंत्यविधीप्रसंगी उपस्थित राहू शकणार नाही असा त्याचा फोन आला. तसंही त्याचा या सगळ्या विधींवर विश्वास नव्हताच आणि रमाबाईंना त्याच्या नसण्याची सवयसुद्धा झाली होती, म्हणूनही असेल कदाचित. पण त्यांनी आपल्या चुलत दिराच्या मुलाकडे धुरा सोपवली आणि श्रीधररावानंतर घराच्या कुळाचारातून त्या निवृत्त झाल्या. आपटेवाडा थोडा आधुनिक करून घेऊन तिथंच त्यांनी कायमचं राहण्याचा निर्णय घेतला. जमीन जुमला आणि बाकी स्थावर मालमत्तेच्या समान वाटण्या करून आपटे माहेरवाशिणी तसंच चुलत कुटुंबियांना वाटून त्या मोकळ्या झाल्या होत्या. सगळ्यांना त्यांच्या या निस्वार्थी वृत्तीचं कौतुक वाटलं होतं.
समीरची खबरबात मधूनमधून कळत होती. मुलं मोठी होत होती. सुनबाई, समीर दोघंही मोठ्या पोस्टवर होते. त्यांची संगणक कंपनी आता विश्वविख्यात झाली होती. रमाबाई त्यांचं तोंड देखलं कौतुक करत. वर्तमानपत्रात, टी व्हीवर काही बातमी आलीच तर आप्तस्वकीयांचे कौतुकाचे फोन येत, पण रमाबाई तेवढ्यापुरतं अभिनंदन स्वीकारून नंतर विसरून जात असत. रमाबाईने आता समुपदेशन आणि समाजसेवेत स्वतःला झोकून दिलं होतं. कोविड नुकताच संपला होता आणि समीरची अचानक पुण्याला बदली झाल्याची त्याची मेल आली आणि पाठोपाठ फोनही. रमाबाईंनी नेहमीप्रमाणे फारसं महत्त्व दिलं नाही, पण चक्क सुनबाईंचे फोन येऊ लागले तेव्हा समीर आणि त्याचं कुटुंब असे चौघेही दोन वर्षांसाठी पुण्याला राहायला येणार असं नक्की झाल्याचं समजलं. कंपनीचं पुण्याला ऑफिस होतं. ऑफिसांचाही विस्तार करण्यासाठी समीरला तो जन्मानं भारतीय होता म्हणून विशेष प्राधान्य दिलं होतं आणि सुनबाईंनाही घरून काम करण्याची, पण आदनमधनं कधीतरी जगात कुठं कुठं कामानिमित्त जावं लागेल या शर्तीखाली बदली मान्य झाली होती असंही समजलं होतं. वर्तमानपत्रात मोठ्या बातम्या झळकल्या. समीरच्या लहानपणी कधीतरी त्याचं नाव वर्तमानपत्रात आलंच तर हौसेनं त्या बातम्यांची कात्रणं ठेवणाऱ्या रमाबाईंनी ह्या कौतुक मिश्रित बातम्यांकडं साफ दुर्लक्ष केलं. आणि मग एकदाचे समीर, त्याची पत्नी लिली, सोळा वर्षांचा रायन आणि चौदा वर्षांची मेपल असे चौघंजणं पुण्याच्या अतिउच्चभ्रू अशा कोरेगाव पार्क परिसरातल्या कंपनीनं त्यांच्यासाठी घेतलेल्या अत्याधुनिक प्रशस्त बंगल्यात दोन वर्षांसाठी म्हणून राहायला आले. सामान लावणं, मुलांच्या आंतरराष्ट्रीय शाळेतल्या प्रवेशाच्या खटपटी अशी कामं जरी कंपनीनं केलेली असली तरी मी आणि लिली स्वतः लक्ष घालत असल्याचं कारण सांगत फोन करू शकत नसल्याचा त्याचा मेसेज आला होता. घर लागलं आणि समीरनं नवीन ऑफिस तसंच घर आणि मुलं बघायला रमाबाईंना आग्रहानं आमंत्रण दिलं होतं. त्या गेल्या नाहीत तेव्हा तो चक्क गाडी घेऊन सातारला पंचवीस वर्षांनी का होईना पण आला होता. मग रमाबाईंनी जास्त ताणून न धरता त्याच्या पुण्याच्या घरी जाऊन नातवंडांना भेटायचं आणि दोन वर्षे हे संबंध सलोख्याचे ठेवायचं असं मनाशी ठरवलं. सुनबाईंना तसंच नातवंडांना पुणं आवडलं होतं. घरात नोकरचाकर होते, आराम होता, आंतरराष्ट्रीय मित्रमंडळ होतं, पार्ट्या सहली हे सगळं चालू होतं. अधनमधनं भारतदर्शन सुरू होतं. एक वर्ष झालं. नातवंड कधीमधी सातारला आली तर आजीशी विविध विषयांवर गप्पा मारत. रमाबाईंना बाहेरच्या जगातल्या बदलत्या राजकीय, सामाजिक तसंच आर्थिक परिस्थितीबद्दल आपल्या अमेरिकन मुलांबरोबर गप्पा मारताना बघून समीरला आश्चर्य वाटायचं. खरोखरच भारत आणि भारतीय लोक पंचवीस वर्षात किती बदलले होते. होत असलेला भारताचा विकास दिसत होता. आपण इतकी वर्ष भारताला कमी लेखलं याचा समीरला झालेला पश्चात्ताप रमाबाईंना जाणवत होता, पण त्यांनी तसं कधी बोलून दाखवलं नाही.
खरोखरच आपली आई किती सुज्ञ आणि सहनशील आहे हे तो आपल्या बायको मुलांना रमाबाईंसमोर कौतुकानं सांगत असायचा. समीरला भारतभरातून अतिशय हुशार, कष्टाळू आणि आनंदानं काम करणारे तरुण I T तज्ज्ञ मिळत होते. कामाला गती येत होती. त्यांची सुट्टीच्या दिवशीही काम करायची तयारी त्याला जाणवत होती. भारतातल्या जीवनाचा आनंद घेत घेत कंपनीचे नवीन बिझनेस सुरू होत होते. समीरचं भारतीय बिझनेस हेड म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावर कौतुक होत होतं. एक दिवस समीरच्या अमेरिकन प्रेसिडेंटची पहिलीच असलेली भारत भेट भाद्रपद महिन्यात म्हणजे सप्टेंबरमध्ये अचानक आखली गेली. समीरनं सगळे कार्यक्रम जातीनं आखले आणि तसे पाठवलेही. पण प्रेसिडेंटला घरगुती गणपती उत्सवात सहभागी व्हायचं होतं असं त्याला समजलं. पुण्यातल्या सार्वजनिक गणपतीचं दर्शन त्यांच्या पुणे भेटीत आधीच घातलं होतं, पण बरोबरीनं एखाद्या घरच्या गणपतीची पारंपरिक पूजा, जेवण त्यांना अनुभवायचं होतं. फार मोठा पेच समीर समोर उभा राहिला होता. आणि मग समीरला आपल्या घरच्या गणपतीची आठवण आली आणि त्यांना रमाबाईंबरोबर फोनवर चर्चा करून आपल्या पुण्याच्या घरात गणपती आणायचा असं ठरवून टाकलं. समीरची पत्नी, मुलं खूप खुश झाली. गणपतीच्या निमित्तानं लिलीला आपला गोल्फ खेळणारा आंतरराष्ट्रीय ग्रुप तसंच इतर सोशल ग्रुप्सना घरी बोलवायची आयतीच संधी मिळाली होती. नवीन बदलत्या काळाबरोबर हल्ली कोणी घरी भेटायला जमत नसत. बाहेरच गोल्फ खेळून गप्पागोष्टी करत क्लबवर खाऊन पिऊन आपापल्या घरी जाण्याची पद्धत होती. अनायसे आपलं घर दाखवायला गणपतीची स्थापना हे चांगलं कारण होतं. मुलांना आपल्या शाळेतल्या तसंच आजूबाजूच्या आंतरराष्ट्रीय मित्रमंडळींना घरी गणपती बघायला आणि पारंपरिक घरगुती महाराष्ट्रीयन भोजनाचा आस्वाद घ्यायला बोलवण्यासाठी हे चांगलं निमित्त मिळालं होतं. समीरला आता क्रिस साहेब चक्क आपल्या घरी येऊन काही तास आपल्याबरोबर घरगुती वातावरणात घालवणार आहेत या कल्पनेनंच अत्यानंद झाला होता. कंपनी प्रेसिडेंट क्रिस समीरच्या घरच्या गणपतीच्या पूजेचं आमंत्रण पाहून खुश झाले. त्यांनी तशी मेल समीरला पाठवली आणि समीरच्या घरी गणपतीची तयारी युद्धपातळीवर सुरू झाली. रमाबाईंनी पुण्याला जाऊन सगळी सूत्र आपल्या हाती घेतली. घरची नोकरमंडळी, स्वयंपाकी, आउटहाऊसमधल्या ड्रायव्हरचं कुटुंब असे सगळे सगळे तयारीला लागले. सुनबाई नातवंडही कुतूहलानं दुरून हे सगळं पाहत होते. सुरेख मखर सजलं. भारताचा नकाशा मॉडेल स्वरूपात होता. डोंगर, नद्या, जंगलं, वाळवंट आणि प्रत्येक राज्याची खासियत त्यात दाखवली होती. मागच्या बाजूला स्क्रीनवर संगणकाद्वारे विकसनशील भारताबद्दल एक प्रेझेंटेशन केलं होतं. ही सगळी कल्पना आणि सजावट होती बाळा ड्रायव्हरच्या नरेशची. तो नुकताच कॉम्प्युटर इंजिनियर होऊन एका स्टार्टअपमध्ये लागला होता. पण समीरला आपल्या कामाच्या धुंदीत आउटहाऊसमध्ये असलेल्या या इंजिनियरची खबरबातही नव्हती.
किंबहुना समीरला आपल्या आजूबाजूला काम करणाऱ्या नोकर मंडळींची काहीच माहिती नव्हती. त्याला जाणून घेण्यात स्वारस्यही नव्हतं. समीरला पुण्याला येऊन आता एक वर्ष पूर्ण झालं होतं. म्हणजे तसं केवळ अजून एक वर्षच पुण्याला म्हणजे भारतात राहायचं होतं त्याला. गणपतीच्या एका बाजूला जगाचं लक्षवेधी मॉडेल होतं. त्यात दिवे लावून समीर लिलीच्या कंपनीचं जगभरातल्या देशातलं अस्तित्व दिसत होतं. बोटावर मोजून तीन चार देश वगळले तर जगभरात ही संगणक कंपनी पसरली होती. अगदी प्रतिस्पर्धी चीन, जपान आणि कोरियात सुद्धा. रमाबाई गणपती बाप्पाच्या सजावटीची जय्यत तयारी पाहून खुश झाल्या. त्यांनी सगळ्यांचं मनापासून कौतुकही केलं. नरेशला दोन्ही हातांनी शाबासकी दिली आणि मग एकदाचा तो भाद्रपद चतुर्थीचा दिवस उजाडला. सकाळी ठरल्याप्रमाणे पुण्यातल्या बोडस गुरुजींचे साडू भिडे गुरुजी आले आणि पाठोपाठ आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या संगणक कंपनीचे प्रेसिडेंट क्रिस साहेबही आले. त्यांना संपूर्ण गणेश स्थापनेची पूजा बघायची होती. क्रिस साहेब पुणेरी धोतर, अंगरखा, पगडी असा पारंपरिक वेश करून आले होते. घाऱ्या डोळ्यांच्या आपटे कुटुंबियांपैकी एक असेच ते दिसत होते. त्यांनी आल्यावर रमाबाईंची चौकशी केली. रमाबाई स्वयंपाकघरात होत्या म्हणून ते सरळ आत शिरले आणि त्यांनी रमाबाईंना वाकून नमस्कार केला. सगळे आश्चर्यानं स्तब्ध झाले आणि रमाबाईंनी लगेचच सावरून घेत आयुष्यमान भव, यशस्वी भव असा तोंड भरून आशीर्वाद दिला. समीरने त्याचं इंग्रजीत भाषांतर केलं आणि साहेब खुश झाले. सनईच्या मंद स्वरांमुळं एक मांगल्य वातावरणात जाणवत होतं. घराबाहेर आणि घरातही सगळीकडे सुरेख रांगोळ्या काढल्या होत्या. घरी आल्यावर क्रिस साहेबांनी आधी सांगितलं होतं म्हणून चहा, उपमा, बाकरवडी असा नाश्ता होता. नाश्ता झाला आणि पूजा बघायला क्रिस साहेबही समोर खाली पाटावर बसले. समीरची पत्नी लिली रमाबाईंची पैठणी नेसून आणि पारंपरिक दागिने कधी नव्हे ते घालून समीर समोर पूजेत न सांगता सामील झाली. मुलंही पारंपरिक मराठमोळ्या पोशाखात सुरेख दिसत होती. कुतूहलानं फोटो काढत होती, व्हिडिओ काढत होती. आपल्या जगभरातल्या तसंच अमेरिकेतल्या मित्रपरिवारासाठी समीरनं लाईव्ह व्हिडिओ लिंक पाठवली होती. आज आपटे कुटुंबियांचा गणपती जगभरातल्या लोकांना दिसत होता. पूजा होत आली आणि आजूबाजूच्या घरातली आंतरराष्ट्रीय मंडळी आरतीला हजर झाली. घरातले मदतनीस आणि रमाबाई हातात झांजा घंटा घेऊन आले. नरेश तबला घेऊन आला आणि आरतीला सुरेलपणा आला. आरती झाली, उकडीच्या मोदकाचा प्रसाद झाला आणि जेवणाची पंगत बसली.
टेबल खुर्चीवर बसायचं सोडून क्रिस साहेब खाली रांगोळ्या काढलेल्या ताटपाटांच्या पंक्तीत सहजपणे मांडी घालून बसले. त्यामुळं समीर आणि लिलीलाही खाली बसणं भाग पडलं. कसं बसं ते खाली बसले, बरोबर मुलंही खाली बसली आणि मग उपस्थित इतर मंडळी टेबलावर न बसता खाली बसून पंक्तीतल्या सुग्रास जेवणाचा आस्वाद चक्क आपली बोटं चाटत घेऊ लागली. रमाबाईंना भरून आलं होतं. तब्बल पंचवीस वर्षांनी एका अमेरिकन माणसामुळं त्यांच्या घरातली अस्तंगत होऊ पाहणारी परंपरा आज परत सुरू झाली होती. हसत खेळत वेळ गेला. जेवणं झाल्यावर रमाबाईंनी घरातल्या काम करणाऱ्या सगळ्यांची आवर्जून ओळख करून दिली. सजावट सगळ्यांना, विशेषतः साहेबांना आवडली होती, म्हणून नरेशची संगणक इंजिनियर आणि सजावटीचा डिझायनर अशी ओळख करून दिली. तेव्हा साहेबांनी नरेशची त्याला एका बाजूला घेऊन विशेष चौकशी केली. क्रिस साहेबांचा पाय निघत नव्हता, पण इतर कार्यक्रमही आखलेले होते आणि ते वेळेच्या बाबतीत खूपच काटेकोर होते. निघताना त्यांनी पुन्हा एकदा रमाबाईंना नमस्कार केला. रमाबाईंनी त्यांना प्रसाद बांधून दिला आणि हातावर आपटे कुटुंबाच्या घरातून निघताना कुणीही पाया पडलं तर हातावर पैसे ठेवायच्या परंपरेनुसार शंभर रुपये क्रिस साहेबांच्या हातावर ठेवले. सगळे हसले, पण साहेबांनी ते लगेच आपल्या पाकिटात ठेवले सुद्धा. क्रिस साहेब गेले आणि मग समीरचं गणपतीतलं स्वारस्य कमी झालं. लिलीचं आणि मुलांचं आंतरराष्ट्रीय मित्रमंडळ संध्याकाळी लवकर येऊन दर्शन घेऊन अत्याधुनिक सजावटीच्या घराचं कौतुक करून जेवून खाऊन गेले. पण रात्रीच्या आरतीला कोणी थांबलं नाही. सुनबाई आणि मुलं समीरच्या ऑफिसतर्फे आयोजित केलेल्या जेवणासाठी न सांगताच कधी गेले ते कळलंही नाही. रात्रीच्या आरतीला काम करणारा परिवार आणि रमाबाई असा समूह होता. पण आरती पुन्हा सुरेल आणि थाटात संपन्न झाली. रात्रीच्या जेवणालाही घरचं कोणीही नव्हतं, त्यामुळं रमाबाईंनी आपल्या मदतनीसांच्या बरोबर जेवायचं ठरवलं. आता तोच त्यांचा खराखुरा परिवार होता. समीरचा फोन आला आणि यायला उशीर होईल तेव्हा काळजी नको असं जुजबी बोलला तो. बाळा ड्रायव्हरनं फोन करून रमाबाईंना सांगितलं की बाहेरचे गणपती बघायला गेले होते म्हणे ते. सकाळी उठून समीर, लिली आपापल्या ऑफिसमध्ये आणि मुलं आपल्या शाळेत गेली. सकाळी आरतीसाठी पुन्हा रमाबाईंना घरच्या मदतनीसांचीच साथ होती. पण गणपती बाप्पांनी आपली आरती प्रसाद सागरसंगीत करून घेतलं. दीड दिवसांचा बाप्पा दुपारच्या विसर्जनाच्या आरतीनंतर घरातून बाहेरच्या बागेतल्या हौदापर्यंत नरेशच्या हातात बसून आला आणि कधी नव्हे ते रमाबाईंना अश्रू आवरले नाहीत. समीर, लिली, रायन आणि मेपल सगळे इतके काय बिझी होते की आपल्या घरच्या बाप्पाचं विसर्जन करायला येऊ शकले नाहीत.
पण मग अश्रू गिळून त्यांनी आपल्या आपटे कुटुंबियांच्या गणपती बाप्पाला निरोप दिला. बाप्पासाठी शिदोरीही बांधून दिली होती. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. या गजरघोषात गणपती बाप्पांचं विसर्जन केवळ त्यासाठी म्हणून बांधलेल्या घरच्या हौदात पार पडलं. सगळे आपापल्या कामासाठी घरात गेले. रमाबाई बाहेरच्या लॉनवर बसल्या. आत बाप्पा विरहित घरात जावंसं वाटत नव्हतं. आपल्या भूतकाळातला सातारचा गणपती विसर्जनाचा चित्रफलक त्यांच्या नजरेसमोर येत होता. तोच आई, गणपती बाप्पा पावला ग आम्हाला, असं म्हणत गाडीतून समीर उतरला. पाठोपाठ लिलीही. काय रे, काय म्हणालास? रमाबाईंचं अपूर्ण वाक्य कापतच समीरनं त्याला क्रिस साहेबांकडून शाबासकी कशी मिळाली आणि आता जागतिक स्तरावरचा व्हाईस प्रेसिडेंट ऑपरेशन्स अशी त्याची नेमणूक झाली होती ते त्यांना हसत हसत सांगितलं. लिलीलासुद्धा तिच्या विभागाचे आंतरराष्ट्रीय प्रमुख केलं होतं. तीन महिन्यांनी मुलांच्या शाळांना ख्रिसमसची सुट्टी सुरू झाली की ते पुन्हा अमेरिकेत कायमचे परत जाणार होते, अर्थात कंपनीच्या मोठ्या घरात. आणि हो, आता मानसन्मानही मिळणार होता. मुलांचे शिक्षण परत एकदा अमेरिकेत सुरू होणार होती. समीर बोलता बोलता रमाबाईंच्या शेजारी लॉनवर बसला. पाठोपाठ मुलंही शाळेनंतरच्या खेळांचं कोचिंग संपवून आली ती खुशीतच. आता पुन्हा त्यांच्या देशात परत जाणार म्हणून त्यांचा आनंद ओथंबून वाहत होता. मग रमाबाईने खोटं का होईना पण आनंद झालाय असं दाखवलं आणि सगळ्यांचं अभिनंदन केलं. खरंच रे, गणपती बाप्पा पावला की तुम्हाला. आता काय मज्जा आहे तुमची. पण दरवर्षी आठवणीनं गणपती बाप्पाचं लाईव्ह दर्शन तरी घ्या. मी लिंक पाठवत जाईन. रमाबाईंचं आपलं खोटं कौतुक मिश्रित बोलणं संपेपर्यंत नरेश धावत आला. त्यानं रमाबाईंना वाकून नमस्कार केला आणि आपल्या फोनवर आलेली क्रिस साहेबांची पर्सनल ईमेल त्यांना दाखवली. नरेशला समीरच्या कंपनीत पुण्यातच नोकरी मिळाली होती. नरेश पाठोपाठ घरातलं काम करणारे सगळेच बाहेर आले. शेजारी उभ्या असलेल्या बाळा ड्रायव्हरच्या डोळ्यातून पाणी येत होतं. नरेशची आई सगुणाही रडत बाहेर आली होती, पण ते आनंदाश्रू होते. डोळे पुसून बाळा म्हणाला, आई, तुमचे उपकार कसे फेडू आम्ही? तुमच्यामुळं आज नरेशचं आणि आमचं भाग्य उजळलंय. आता दरवर्षी सातारला गणपती बसवायला आम्ही सुट्टी घेऊन येत जाऊ, पण ही परंपरा आता सोडायची नाही, मोडायची नाही. आई, आपट्यांचा गणपती आता आमचा पण आहे.
रमाबाईंनी प्रेमानं नरेशला आणि सगुणाला जवळ घेतलं. क्रिस साहेबांना बाप्पा पावला होता आणि भारतासारख्या नवीन अर्थव्यवस्थेत त्यांच्या संगणक कंपनीचा प्रवेश होऊन विस्तारही झाला होता. समीर आणि कुटुंबियांना बाप्पानं त्यांच्या मनातल्या इच्छेनुसार अमेरिकेत परत पाठवलं होतं आणि ते सुद्धा उच्च पदावर. काहीही अपेक्षा न ठेवता मनपूर्वक बाप्पाची आरास, पूजा, आरती आणि विसर्जन करणाऱ्या बाळा ड्रायव्हरच्या नरेशला आंतरराष्ट्रीय संगणक कंपनीत पुण्याला हेड ऑफिसमध्ये चांगली नोकरी दिली होती. आता बाळाला याच्या पुढं इतरांची गाडी चालवायची गरज नव्हती. त्याला आणि सगुणाला आता बाप्पाच्या कृपेनं आरामाचं आयुष्य मिळालं होतं. घरातल्या बाकीच्या मदतनीसांना समीरची बदली झाल्यावर कंपनीच्या ऑफिसात स्वयंपाकी तसंच साफसफाई कर्मचारी अशा विविध स्तरावरच्या नोकऱ्या मिळाल्या होत्या. रमाबाईंची इच्छापूर्ती करून गणपती बाप्पा आता दरवर्षी परत एकदा सातारच्या आपटेवाड्यात येणार होता. दूरवरून सार्वजनिक बाप्पासमोर लावलेल्या डीजेवरचं आधुनिक कर्णकर्कश संगीत कानावर पडत होतं. त्या संगीताच्या तालावर बेधुंद होऊन नाचणारी तरुणाई न बघताही जाणवत होती. दीड दिवसाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीतले ढोल ताशे तसंच लेझिमसुद्धा या बेताल गाण्यांच्या मधून मधून ऐकू येत होती. गणपती बाप्पा खरोखरच या आधुनिक गणेशोत्सवात इच्छा नसतानाही सामील होऊन तटस्थ होते. रमाबाईंचं मन भरकटत होतं. गणेशोत्सवाचं बदलतं रूप त्यांना सतावत होतं. स्वातंत्र्य काळापूर्वी सुरू केलेला गणेशोत्सव कुठून कुठं पोचला होता. आधुनिक काळातल्या संगणक युगात आपला उंदीर मामा किंवा मूषक एक महत्त्वाचा संगणक नियंत्रण करणारा माऊस झाल्यामुळं आणि आंतरराष्ट्रीय भक्तपरिवार वाढल्यामुळं गणपती बाप्पाही आधुनिक झाला असेल का, असा प्रश्न त्यांना पडला. हौदातल्या पाण्यातून आपल्या घरी जाणारा गणपती बाप्पा हा सुखसोहळा बघून कृतकृत्य झाला आणि आपटे परिवाराचा आप्त स्वकीयांचा आधुनिक गणेशोत्सव संपन्न झाला. भाद्रपद चतुर्थी आधुनिक गणेशोत्सव या कथेचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखिका सुधा हुजूरबाजार तुंबे यांचा mobile number nine eight two zero nine zero zero seven two eight. लेखन भाद्रपद सप्टेंबर दोन हजार चोवीस. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.